श्री स्वामी समर्थ. कोणती मुले देतात म्हातारपणी दुःख? आजच्या काळात ऐंशी टक्के जोडपे आहेत ज्यांची मुले ना त्यांना आईवडिलाप्रमाणे मान देतात ना त्यांच्या इच्छेनुसार वागतात. मुले चुकीच्या संगतीत पडून त्यांचे भविष्य बिघडवत असतात. यामागे अनेक कारणे असू शकतात, पण सर्वात मोठी कारणे आपल्याच घरात असतात. अनेक पालक धृतराष्ट्र आणि गांधारीसारखे असतात. मुले चुकीच्या मार्गावर जात आहेत हे माहीत असूनही ते आपल्या जबाबदाऱ्या टाळतात. तो अजून लहान आहे, मोठा झाल्यावर त्याला स्वतःला आपोआप समजेल असे सांगून दूर पळतात. आणि एके दिवशी तो मोठा होऊन दुर्योधनासारखा संपूर्ण कुटुंबासाठी विनाशाचे कारण बनतो. भीष्म, धृतराष्ट्र आणि गांधारी यांनी जर बडावा दिला नसता तर महाभारत घडलेच नसते किंवा त्यांच्या कुळाचा नाश झालाच नसता. धृतराष्ट्राने आपल्या पुत्राची जिद्द पूर्ण न करता एका राजाप्रमाणे त्याला त्याच्या वाईट कृत्याबद्दल शिक्षाही देऊ शकले असते. भीष्म पितामह युद्ध करण्यास नकार देऊ शकले असते. एक महान दर्शकाने म्हटले आहे, जे पालक आपल्या मुलांना त्यांच्या चुकाची शिक्षा देत नाहीत ते त्यांना स्वतःच्या हाताने विष पाजतात आणि जे पालक आपल्या मुलांना जेव्हा जेव्हा चुकीच्या कृत्याबद्दल शिक्षा करतात ते त्यांना स्वतःच्या हाताने अमृत पाजतात. जेव्हा आकाशातून पाण्याचा एक थेंब मातीत पडतो तर त्याचे अस्तित्व नाहीसे होते, पण तोच थेंब जर शिंपीत पडला तर त्याचे मोत्यात रूपांतर होते. हा संगतीचा परिणाम आहे. मुलाने पहिल्यांदा ज्या दिवशी सिगारेटला हात लावला त्या दिवशी त्याला दूर करण्यासाठी साम, दाम, दंड, भेद या सर्व शक्ती वापरा. मुलांना त्याच्यासाठी आवश्यक तेवढ्याच सुविधा द्या. जास्त सुविधा त्यांना आळशी आणि निष्काळजी आणि बेफिकीर बनवतात. घरातील लहान मोठ्या कामात मुलांची मदत घ्या. मुले मोठी होतात तेव्हा त्यांना न सांगता त्यांच्या हालचालीवर नजर ठेवा. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.